आकार जिम्नॅस्टिक्स मधील ट्रॅम्पोलिन जिम्नॅस्टिक्स हा जो इव्हेंट आहे हा जो स्पोर्ट आपण जो शिकवतो त्याच्यात दोन मुलं सिलेक्ट झाली आहेत चिराग आणि अभिप्रीत हे चिराग हा सब ज्युनियर ग्रुपमध्ये आणि अभिप्रीत ज्युनियर ग्रुपमध्ये नॅशनल चॅम्पियनशिपसाठी सिलेक्ट झालाय आणि ती नॅशनल चॅम्पियनशिप डेहराडून उत्तराखंड इकडे आठ ते दहा ऑगस्ट अशी होणार आहे आणि वर्य पाटील हा टम्बलिंग जिमनॅस्टिक्स हा जो स्पोर्ट आहे त्याच्यामध्ये सिलेक्ट झाला तो पण ज्युनियर कॅटेगरीमध्ये आहे सो येस अशी तीन मुलं आहेत आपले नॅशनल साठी आठ ते दहा ऑगस्ट असे तीन दिवस आहेत सात तारखेला रिपोर्टिंग आहे असं येस आग, आर्टिस्टिक हा आर्टिस्टिक जिम्नॅस्टिक्स हा सगळ्यात मेन गेम आहे आपल्या इकडे ज्याला की आपण मदर ऑफ ऑल स्पोर्ट्स असं बोलतो सो सगळी मुलं पहिले आर्टिस्टिक मध्ये जॉईन करतात त्याच्यात जे काही बॅलन्स कॉर्डिनेशन मसल कॉर्डिनेशन स्ट्रेंथ फ्लेक्झिबिलिटी ह्या सगळ्या गोष्टी मुलांच्या डेव्हलप होत असतात सो जेव्हा सुरू करतात तेव्हा दीड तास ते येत ता। असतात आणि हळूहळू जेव्हा ॲडव्हान्स व्हायला लागतात त्यांच्या काही लेवल्स आहेत आपण बनवलेल्या त्या जेव्हा त्या अचीव्ह होतात त्याच्यानंतर आम्ही त्यांना ॲडव्हान्स ग्रुपमध्ये टाकतो आणि ॲडव्हान्समध्ये गेल्यानंतर आमच्या आर्टिस्टिक नंतर मध्ये टोटल सात प्रकार आहेत सो आर्टिस्टिक हा ऑलिम्पिक इव्हेंट आहे ट्रॅम्पोलिन हा ऑलिम्पिक इव्हेंट आहे रिदिमिक हा ऑलिम्पिक इव्हेंट आहे त्याच्यानंतर टम्बलिंग ॲरोबिक ॲक्रोबॅटिक आणि पार्कर असे सात प्रकारचे जिमनॅस्टिक्स आहेत सो so, आपण इकडे ट्रॅम्पोलिन आणि टम्बलिंग सुद्धा शिकवत असतो सो so, मुलांना आर्टिस्टिक मध्ये बेस पक्का झाल्यानंतर काहींना वाटत की आम्ही ट्रॅम्पोलिन मध्ये पुढे जाऊ शकतो आम्ही टम्बलिंग मध्ये पुढे जाऊ शकतो तर ते पण आपण मुलांना शिकवत असतो आणि ऍडव्हान्स झाल्यावर त्यांची जवळपास अडीच ते तीन तास असा रोज सराव चालत असतो आणि अच्छा आपलं जिमनॅस्टिक सेंटर चालू केल्यापासून आपल्याकडे पूर्ण महाराष्ट्रातून नाही तर पूर्ण इंडियातून मुलं ट्रेनिंग घेण्यासाठी आली आहेत इवन ऑलिम्पियन दीपा कर्माकर सारखे प्लस जे इंटरनॅशनल मेडलिस्ट आहेत जसं की अरुणा रेड्डी बुड्डा जी जी साऊथ तेलंगणाची आहे प्लस दिल्ली हैदराबाद इकडून सगळे इंटरनॅशनल खेळाडू तर ता येत असतातच ता सर्वसाठी पण आपले आकारचे स्वतःचे म्हणाल तर जवळपास चाळीस ते पन्नास मुलं साठी सिलेक्ट झालेली आहेत आणि त्यासोबत इंटरनॅशनल साठी आपले जवळपास सहा मुलं सिलेक्ट झाले आहेत त्यातील ओंकार शिंदे हा इंटरनॅशनल मेडलिस्ट आहे ऑलरेडी आणि खेलो साठी तरी असंख्य मुलं आपल्याकडे कोचिंग घ्यायला येत असतात जे की ऑलरेडी दुसऱ्या सेंटर मध्ये ट्रेनिंग करतात पण आपल्याकडे ॲडव्हान्स फॅसिलिटी असल्यामुळे पुणे नाशिक नागपूर मुंबई ठाणे सगळीकडून आपल्याकडे ट्रेनिंग साठी मुलं येत असतात